मित्रांनो, कल्पना करा, तुमच्यावर लाखोंचं कर्ज आहे, शेतात पीक चांगलं आलं नाही, बाजारभाव पडले आणि कुटुंब चालणं सुद्धा कठीण झालं आणि अचानक मुख्यमंत्री घोषणा करतात तुमचं कर्ज माफ होणार. कसं वाटेल? एक मोठा दिलासा, नव्या आयुष्याची सुरुवात. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री यांनी जाहीर केल्या मोठ्या कर्जमाफी यांच्याबद्दल योजना आणि त्यांच्या काही बातम्या बघूया. महाराष्ट्र कृषीप्रधान राज्य आहे मित्रांनो. दरवर्षी दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, कीड रोग, बाजारातील अस्थिरता यामुळे शेतकरी अडचणीत येतात. अनेक शेतकऱ्यावर बँकेचं कर्ज असतं, पीक कर्ज, दीर्घकालीन कर्ज, सहकारी व्यवस्था किंवा त्यांच्याकडून मिळालेलं कर्ज परतफेड न झाल्यामुळे शेतकऱ्यावर ताणतणाव वाढतो आणि शेवटी आत्महत्येचे प्रमाण वाढते. या गंभीर परिस्थितीवर कर्जमाफी हा सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा देणारा मार्ग ठरतो. अलीकडेच महाराष्ट्राने मुख्यमंत्री यांनी विधानसभेत पत्रकार परिषद 22 जिल्ह्यांसाठी कर्जमाफी योजना जाहीर केली आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना थेट फायदा होणार आहे. या शेतकऱ्यांनी वेळेला कर्जफेड करू शकली नाही किंवा हवामानामुळे पीकहानी झाली, त्यांचं कर्ज पूर्णपणे किंवा अंशतः माफ केलं जाणार आहे. ज्या ज्या या 22 जिल्ह्यातील शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आता खरंच खूप मोठी आनंदाची बातमी आहे. 22 जिल्ह्यातील दुष्काळ, अवकाळी पाऊस आणि नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, त्या जिल्ह्यांचा समावेश आहे. येथे तुम्ही प्रत्यक्षात जिल्ह्यांची यादी पाहू शकता. तुम्हाला पूर्णपणे मी माहिती देणार आहे, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. पीक कर्ज 2023-24 हंगामातील थकबाकीदार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात येत आहे. सहकारी बँकेचं कर्ज जिल्हा माध्यमिक म्हणजे त्यांच्या जे मध्यवर्ती सहकारी बँक आहेत, पतसंस्था आहेत, राष्ट्रीय कृती बँक यांचा समावेश असणार आहे. यासाठी आपण जे शेतकरी आहे कमान 2 लाखापर्यंतचं जे कर्ज आहे ते माफ केलं जाणार आहे. असं नाही की तुमचं 2 लाखाच्या वर कर्ज असेल तर ते माफ केलं जाऊ शकत नाही, पण त्यासाठी अद्याप कुठलीही योजना नाही किंवा कुठलीही घोषणा नाही. पण जर तुम्ही या जिल्ह्यातून असाल आणि तुमचं कर्ज हे 2 लाखाच्या आत असाल तर तुमचं 100% कर्ज माफ केलं जाईल. शेतकऱ्यांना स्वतंत्र अर्ज करण्याची गरज नाही. बँक व सहकारी संस्थेमार्फत थकबाकीची माहिती शासनाकडे जाईल. पात्र शेतकऱ्यांची यादी जिल्हा प्रशासन प्रसिद्ध करेल. शेतकऱ्यांच्या नावावर थेट कर्ज बंद दाखवले जाईल. आता याची माहिती आपल्याला थेट जिल्हा प्रशासन सिद्ध करणार आहे, त्याच्यामुळे ते जेव्हा प्रसिद्ध करेल तेव्हा तुम्हाला ते नक्की कळेल. मानसिक ताण कमी करण्यासाठी हे एक चांगली योजना ठरू शकते. मित्रांनो, यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या आयुष्यात त्यांना खूप मोठा दिलासा सुद्धा मिळणार आहे. आणि जर या योजनेत तुमचं नाव आलं का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता तुम्ही म्हणाल की आमचं नाव आलं का हे आम्ही कुठून जाणून घ्यायचंय, तर मित्रांनो हे बघा, ज्यांचं कर्ज माफी झालंय ना त्याला ते जिल्हा प्रशासनाकडून जेव्हा त्यांची यादी प्रसिद्ध केली जाईल तेव्हा ते त्यांना समजण्यात येईल. त्याच्यामुळे तुम्हाला चिंता किंवा काळजी करण्याची अजिबात गरज नाही. तुम्हाला याबाबत काय वाटते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.